जय हिंद मित्रांनो. सर्व विद्यार्थ्यांना पडलेला प्रश्न, मी 2 वर्ष, 1.5 वर्ष, 3 वर्ष झालं अभ्यास करतोय, पण फॉर्म कुठल्या जिल्ह्यामध्ये टाकू मला समजत नाही. सिरियसली सांगतो, गेल्या वर्षी आपल्या क्लासचे कमीत कमी 20-22 विद्यार्थी असे आहेत ज्यांनी फॉर्म निघाल्यावर गपचूप निर्णय घेतला की या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकू, म्हणून ते आज तागायत पोलीस नाहीत. तुमचा पण त्या लिस्टमध्ये नंबर येऊ नये म्हणून हा व्हिडिओ बनवलाय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बावड्या, गंप्या, संदीप्या आणि ताई, तुला 101% या व्हिडिओचा फायदा होणार आहे. पण कधी होणार आहे? जर शेवटपर्यंत पाहिला तर. मी जे व्हिडिओमध्ये सांगतोय ते जर नीट ऐकलं, व्यवस्थित ऐकलं तर होणार. फक्त पाहायचा म्हणून पाहायचा नाही, नेट आहे मोबाईल म्हणून मध्ये पाहायचा नाही. याच्यामधून काहीतरी मिळालं पाहिजे, काहीतरी फायदा झाला पाहिजे. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर 101% तुम्ही निर्णय घेणार की फॉर्म खरंच मी कुठल्या जिल्ह्यामध्ये टाकू, बरोबर? आणि भरपूर विद्यार्थी असे आहेत की ज्यांचा फॉर्म निघाल्यावर चलबिचलपणा होते की यात टाकू, तिकडं फेकू का इकडं फेकू का मुंबईला टाकू. अरे माझा मित्र गेल्या वर्षी मुंबईला टाकला, तो भरती झाला, मी पण ह्या वर्षी मुंबईला टाकतो, मी पण भरती होतो. माझी मैत्रीण गेल्या वर्षी मुंबईला गेली, फिजिकल चांगलं दिलं, पेपर जरा सोपा पडला आणि ती पोलीस झाली, चला मी पण मुंबईला जाते. अनेक मुली आहेत, अनेक मुलं आहेत की ज्यांना असं वाटतं की आपण कुठला जिल्हा निवडू, स्वतःच्या मनानं निवडायचं. निवडा, काही हरकत नाही, पण स्वतःला एक प्रश्न विचारा. पहिला प्रश्न विचारायचा बघा, पहिल्यांदा पोलीस भरती करणाऱ्या पोरानं पोरीनं पहिला प्रश्न विचारला पाहिजे, स्वतःचा जिल्हा निवडू का? स्वतःचा जिल्हा निवडत असताना तुम्हाला काही काळज्या घ्यायच्या आहेत. स्वतःचा जिल्हा मुंबई, पुणे या दोन ठिकाणी सोडलं तर बाकी जिल्ह्यामध्ये जागा थोड्या निघतात. फॉर एक्झाम्पल सोलापूर जिल्हा घेतला, जागा असतात 72. कास्ट वाईज केलं तर प्रत्येकाला थोड्या थोड्या जागा येतात. मग त्या जिल्ह्यामध्ये जर समजा फॉर एक्झाम्पल तो तुमचा जिल्हा असेल तर त्या जिल्ह्यामध्ये तुमचं ग्राउंड असलं पाहिजे 45 आणि लेखी जसा पेपर पडल त्या टॉपची लेखी असली पाहिजे. कठीण पेपर पडला तर तुम्ही 80+ गेले पाहिजे. मी सांगतोय काय लक्षात ठेवा, कारण काही विद्यार्थी म्हणतात मी लय हुशार आहे, मी अमुक आहे, मी तमुक आहे, पण इथं चलत नाही बाळा. जसा पेपर येतो तशी तुझी लेखी पाहिजे. मी 85 80+ का बोललो? जर पेपर अवघड आला तर, जर पेपर सोपा आला तर तुम्ही 95+ मार्क पाहिजे.
पाहिजेच. आता काही जण म्हणतील एवढी पडत असते ती का, एवढी पडत नसते ती. तुला पडत नाही ती कारण तुझा अभ्यास नाही, पण विद्यार्थी हायत. अरे 72 जागा थोड्या थोड्या, एकतर विद्यार्थी इथं फॉर्म टाकायला भेतो, स्वतःचा जिल्हा निवडायला. मुंबईलाच गर्दी का होते, पुण्यालाच गर्दी का होते, याचं कारण आहे विद्यार्थी स्वतःच्या जिल्ह्याला प्राधान्य देतच नाही. स्वतःच्या जिल्ह्याला प्राधान्य कोण देतो? ज्याचं 45+ ग्राउंड आहे आणि जसा पेपर पडल तो टॉपची लेखी मारतो, तो स्वतःच्या जिल्ह्याला स्थान देतो. आणि दिलं पाहिजे, दिलं पाहिजे. आणि तू काय म्हणशील, सर माझे ग्राउंड 30 आहे, मी फॉर्म भरू का माझ्या जिल्ह्यात? तू फॉर्म थायलंडला भर, कारण तुला तिकडं प्राधान्य आहे, तुला भारतात प्राधान्य नाही, तुला महाराष्ट्रात प्राधान्य नाही. 30 ग्राउंड आणि तू जिल्ह्यात फॉर्म भरणार. हा, तुला का लसूण तोंड्या, सगळ्या गोष्टी समजायला पाहिजे त्या. हा, आपण स्वतःचा विचार केला पाहिजे. माझी कॅपॅसिटी काय, माझी लेखी 45, मी स्वतःच्या जिल्ह्यात फॉर्म टाकतो. तू स्पर्धेत सध्या नाही का, त्या स्पर्धेत सध्या नाही, तुझा लांब लांब पर्यंत वर्दीशी संबंध नाही, लक्षात ठेव. स्वतःची लेखी जर 80+ 95+ असेल आणि होते. काही विद्यार्थी म्हणतील सर 2 वर्ष झालं मी अभ्यास करतोय, माझी लेखीच वाढत नाही. वाढली पाहिजे, सराव केला पाहिजे, सातत्य ठेवलं पाहिजे. काही काही असतात बघा नग, भरती निघाले की तिथून पुढे नियोजन चालू. चला आज भरती निघाली, मस्तपैकी सकाळी ग्राउंड, दुपारी अभ्यास, बाकीची कामं स्तब्ध. आणि त्याच्या अगोदर घे टिकाव घे पाटी. सगळे गरीब असतात मान्य आहे, पण तुम्ही काम करत असताना पण संध्याकाळचा स्वतःचा वेळ स्वतःला द्यायला काय हरकत आहे? भरती निघाल्यावर मग तिथनं चालू करू. कसं असतं माहिती आहे का, तुझ्या तारा उडाल्या असतात मेंदूच्या, त्या तारा जुळता जुळत नसतात, मग तुला आकडा टाकावा लागतो, पण त्या आकडा चलत नसतो. महाराष्ट्र शासन तो आकडा धरतो, त्याप्रमाणे हे लक्षात ठेव. इथं लिंकच लागली पाहिजे, आकडा टाकून वर्दी होते का? अजिबात नाही, हे लक्षात ठेव, बरोबर. दुसरा प्रश्न ह्या ठिकाणी समजलं तुम्हाला, स्वतःचा काय कॅपॅसिटी असली पाहिजे तेव्हा स्वतःचा जिल्हा निवडायचा, लक्षात ठेवा. पुढे बघा, मुंबईला टाकू का? असंख्य लाखो विद्यार्थ्यांचा प्रश्न, मुंबईला फॉर्म टाकू का? लेखी सोपी असते, ग्राउंड चांगला असतंय, मुंबईला टाकू का? गेल्या वर्षी असंच झालं, सगळेजण ग्राउंडला गेले, पण 41-45चा विद्यार्थी दिसना गेला. सत्य परिस्थिती आहे, दिसनाच गेला का? तर ग्राउंड त्यांचं आला आधी 100, पुन्हा 1600 आणि पुन्हा गोळा, विद्यार्थी डिसमिस. ज्याच्याकडे शरीराची ताकद होती त्याला मार्क पडायची, ज्याच्या शरीरात ताकद नसायची त्याला मार्क पडायची नाही. का? कारण पहिल्यांदाच 100 घेतलं. कारण पहिलं काय व्हायचं भरतीमध्ये, आधी गोळा घ्यायची, पुन्हा 100, पुन्हा 1600. पण त्या मुंबईला काय होतं, 100 घेतलं की 5 मिनिटात 1600.
1600 घेतल्यावर पुन्हा गोळा टाकायला तुम्हाला आराम मिळायचा, पण 100 घेतलं की मांड्या काय व्हायच्या, लॉक व्हायच्या, लगेच 1600 पळायला विद्यार्थी काय व्हायचा, थोडा ताण आल्यासारखा वाटायचा. म्हणून ग्राउंडवर काय झाला मित्रांनो, परिणाम झाला, हे लक्षात ठेवा. आता मुंबईला टाकू, 101 टाका, 101% टाका. तुम्ही स्वतःला जर वाटत असेल तर हा मुंबई जिल्हा माझ्यासाठी चांगला आहे, मी इथंच फॉर्म टाकणार. तुमचं जर ध्येय असेल मला इथंच पोलीस व्हायचंय, लय जागा असते त्या म्हणून तिकडं फॉर्म टाकतो, मला तिकडं चान्स मिळेल, होय ठीक आहे टाक, पण तू इथं सध्या तुला 45+ टॉप पाहिजे असेल तर 40+ ग्राउंड पाहिजे. मुंबईला टॉपमध्ये मिळायचं असेल तर 45+ पाहिजे, 40+ तर तुझं ग्राउंड पाहिजे ओपन. कास्टवाल्यांचं पुन्हा हळूहळू हळूहळू खाली येतं, मेरिट 1-2 मार्कांना काय होत असतं, खाली येत असतं. 40+ पाहिजे लक्षात ठेव. आणि तुझी 80+ तर लेखी पाहिजेच, कारण प्रत्येक विद्यार्थी अभ्यासच करतोय असं कोण नाही, उगं तुम्हाला दाखवतात वेगळं आणि करतात वेगळं. 100 मागे 20 विद्यार्थी असतील पण 80 विद्यार्थी मन लावून अभ्यास करतात, म्हणून तुम्ही पण मन लावून अभ्यास करायचा. 40+ ग्राउंड पाहिजे, 80+ लेखी पाहिजे. तुम्ही म्हणसाल सर 120 मध्ये होतंय का, 120 मध्ये होतंय का? गेल्या वर्षी तर 134 झालं. मित्रा प्रश्नपत्रिकेवर अवलंबून आहे. मी तुला मागं सध्या सांगितलं, प्रश्नपत्रिका जर सोपी पडली तर तू 90+ जायलाच पाहिजे. सोपी पडली 90+ जायलाच पाहिजे. 90 आणि 40 130, 101% तो पोलीस होतो. सोपी पडली तर. कठीण पडली तर 80. ग्राफ असतो, त्या ग्राफनुसार चालायचं. बरेच विद्यार्थ्यांना वाटतं प्रश्नपत्रिका किती जरी अवघड आली तर मी काय करतो, मी मार्क पाडवतो, पण तसं काही नसतंय. सोपी आली की सिली मिस्टेक मध्ये 4 मार्क जातात, तुमची जातात. सिली मिस्टेक, 1 नंबर बघितला नाही, पर्याय नीट बघितला नाही, प्रश्न नीट वाचला नाही, प्रश्नपत्रिका शेवटपर्यंत बघितली नाही, 1 नंबरचं 2 नंबरला लिहिलं, 62 नंबरचं 63 नंबरला लिहिलं, याप्रमाणे 4 मार्क प्रत्येकाचे जातात. जो ही 4 मार्क जाऊ देत नाही तो मेरिटमध्ये बसतो. मेरिटमध्ये कोण बसतंय? जो ही 4 मार्क जाऊ देत नाही, याच्यावर ज्याची वचक असते तो मेरिटमध्ये बसतो. कारण सोपा पेपर पडला की जो विद्यार्थी थोडा नुकताच अभ्यास करत असतो तो खूप आनंदित होतो, पटापटा पटापटा पटा गोल करतो. पण ज्याचा अनुभव आहे, त्याच्या 3-4 भरत्या झाल्या त्या, ती विद्यार्थी 101% काय करतो, त्याच्यावर प्रभुत्व मिळवतो आणि त्याचं लिस्टमध्ये नाव येतं. बरोबर. आता पुढचा प्रश्न, मुंबईला टाकू का? 101% टाका. जर तुमचं टार्गेट ध्येय असेल आणि तुम्ही हे जर आकडे कॅच केले असतील तर टाका. जर तुझं ग्राउंड 30 असेल आणि लेखी 45 असेल तर तू काय कर, घरात बस. पुढे बघा, ज्या जिल्ह्यात टाकायचा त्याचा काय अभ्यास करू?
सर्वात मोठा प्रश्न एक लक्षात ठेवा, ज्या जिल्ह्यात फॉर्म टाकायचा त्या जिल्ह्याची स्थापना कधी झाली, त्या जिल्ह्याची निर्मिती कुठल्या जिल्ह्यामधून झाली, लक्षात ठेवा. IMPI महत्वाचा. त्या जिल्ह्याचा इतिहास, त्या जिल्ह्याचं भौगोलिक काय स्थान आहे, त्या जिल्ह्यामध्ये काय काय मंदिर आहे, ती सगळा भूगोल इतिहास तुम्हाला माहित पाहिजे. तेव्हा त्या जिल्ह्याचा तुम्हाला कमीत कमी मी सांगतो 3 मार्क तर असतात बघा. तुम्ही साताऱ्याची प्रश्नपत्रिका काढून बघा, साताऱ्याच्या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रॉपर जिल्ह्याच्या भूगोलावर इतिहासावर 20 मार्क असतात, काढून बघा. 3 मार्क तर तुम्हाला मिळतातच, कारण खासियत आहे ज्या जिल्ह्याचा भरती असते त्या जिल्ह्यामध्ये 101% 1-2 मार्काचं विचारलं जातं. कारण आहे विचारलं बघा का विचारतात, सगळ्यात IMP का विचारतात, कारण त्यांना पण त्या प्रॉपर जिल्ह्याचे मुलं पाहिजे असतात, म्हणूनच प्रश्न विचारले जातात. का तुम्ही ज्या ठिकाणी चाललाय तुम्हाला तिथलीच माहिती नाही तर तुम्ही कशाची भरती होणार, म्हणून त्या जिल्ह्याची तुम्हाला इतिहास भूगोल सगळा माहित पाहिजे. सगळं त्या जिल्ह्यात ZP आहे का, त्या जिल्ह्याचा SP कोण आहे, ZP असेल तर CEO कोण आहे, सगळ्या माहिती, कलेक्टर कोण आहे, सगळ्या गोष्टी तुमच्या खिशात पाहिजे तेव्हाच त्या जिल्ह्यात उतरायचं. आणि 6 महिने अगोदरच जिल्हा ठरवायचा, ह्या जिल्ह्यात फॉर्म टाकणार त्या जिल्ह्यात भरती होणार, त्या जिल्ह्यात टार्गेट. स्वतःच्या जिल्ह्यात टाकायचं असेल तर लेखी 90+ ठेवायची, जसा पेपर पडेल तशी टॉपची लेखी, ग्राउंड टॉपचं ठेवायचं, मगच फॉर्म टाकायचा स्वतःच्या जिल्ह्यात. तर मी सांगितलं तसं करायचं नाही हे लक्षात ठेवा. आणि सगळं माहित, सगळं पाठ करा. ज्या जिल्ह्यात फॉर्म टाकायचा त्या जिल्ह्याचा सगळा अभ्यास आला पाहिजे तुम्हाला, A to Z. तालुके किती आहेत त्या जिल्ह्यात विचारतात, तालुके विचारतात, यापैकी कुठला तालुका तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म टाकला त्या जिल्ह्यात नाही. पुण्याला प्रश्न पडलेले आहेत, पूर्वेचा तालुका कोणता, उत्तरेचा, दक्षिणेचा तालुका कोणता, सगळ्या गोष्टी त्या जिल्ह्याच्या सीमा कुठल्या कुठल्या जिल्ह्याला लागल्यात, बरं कुठल्या लागलेल्या नाही, प्रश्न कुठून येईल कसा येईल काही सांगता येत नाही. म्हणून तुम्ही काय करायचं मित्रांनो, सावध राहायचं, सावध भूमिका ठेवायची, सगळं काय राहू द्यायचं नाही. अमुकच राहिलं म्हणून भरती झालो नाही, नीटच प्रश्न वाचला नाही, असली कारणं द्यायची नाही. जग कारणं ऐकायला बसलेलं नाही, जगाला तुमचं नाव लिस्टमध्ये पाहिजे. जग कारण ऐका ना, तू खोटंच बोलतो, तू काही बी कारण सांग, एक मार्कानं राहिलो लिस्टमध्ये वेटिंगला, अजिबात नाही. जगाला ऐकूनच घ्यायला तयार नाही. का? रिझल्ट पाहिजे. मग तू कसा बी पाचव्यात हो, सहाव्या भरतीत हो, तू 5 भरती करून सहाव्या झाला, पाचही भरती तुझ्या माणसं त्याकडे बघत नाहीत, झाला जा, पहिल्यात हो चांगला, बरोबर. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा. जिल्हा निवडत असताना स्वतःची कॅपॅसिटी, मी सांगितलंय म्हणून निवडू का, अजिबात नाही. स्वतःला प्रश्न विचारा, मी तेवढा आहे का, माझी तेवढी ताकद आहे का? स्वतःची ताकद बघून जिल्हा टाका, बरोबर? ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.